नमस्कार, मी छाया प्रदीप उमरजीकर. गेली 20 दिवस मी इथे नेहा सिंग रोडा यांच्याकडे उपचारासाठी आले. माझं मूळ कारण म्हणजे काय की डावा पाय माझा खूप दुखत होता आणि चालताना तो ओढल्यासारखा होत होता आणि 10 मिनटं झाली की मला बसावंसं वाटत होतं. म्हणजे पेन पेन खूप होत होते डाव्या पायाचे आणि माझं वर्क जवळजवळ 8 तासाचं वर्क होतं बसून आणि त्याच्यामध्ये मला बसून उठल्यानंतर खूप त्रास होत होता. या त्रासापासून मला खूप म्हणजे इरिटेट होत होतं की माझ्या या जीवनामध्ये असं कसं आलं म्हणून. आणि मी तर सगळा पूर्ण व्यायाम करत होते, सगळं करत होते आणि त्याच्या आधी सुद्धा मी ट्रीटमेंट घेतलेल्या आहेत ॲलोपॅथीच्या, पण ते नुसतं गोळ्यावर मला चाललं नाही आणि ते उपचार करतोपर्यंत मला तो हे होत होतं, पेन कमी होत होते, पण नंतर परत सुरुवात झाली त्याची. आणि मी प्रेसमध्ये आहे, संचार प्रेसमध्ये, आणि तिथे Dr Neha Singh Roda यांच्या जाहिराती येत होत्या. हिलिंग हँड ही त्यांची उपचार पद्धती आहे, त्यांच्या जाहिराती येत होत्या आणि त्याच्यातले ते अनुभव बघत होते आणि मी पूर्ण एकदा जाहिरात वाचून बघितली. ती वाचून बघितल्यानंतर त्यांच्या हातामध्ये जादू आहे हे मला मला इथं आल्यावर कळालं. खरं सांगते, डॉक्टरांच्या हातामध्ये खूप मोठी जादू आहे आणि मला 20 दिवसात मी पूर्णपणे क्युअर झालेली आहे. स्टाफ पण खूप चांगला आहे आणि तसं बघायला गेलं तर मॅडमच्या हाताखाली हा स्टाफ हे झालेला आहे. त्यामुळे त्यांची ट्रीटमेंट आणि त्यांचं जी वागणूक किंवा त्यांचं ते प्रामाणिकपणे जे आम्हाला उपचार पद्धती केली त्याच्याने मी खूप आनंदी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझं दुखणं 90% पूर्ण कमी झालेलं आहे. आणि काल तर मी सांगते तुम्हाला, मी 100% पेनलेस मी काल पूर्ण दिवस काढलेला आहे. आणि त्यामुळे मी म्हणजे डॉक्टरांचे कसे आभार मानावे आणि मला ही वाट मला मिळाली आणि मी पेनलेस जीवन जगते हे मला खूप बरं वाटते आणि त्यांच्या उपचाराने मी खूप आनंदी आहे. आणि असेच तुम्ही सेवा करत जावा मॅडम, असं मी त्यांना सांगेन.